बोला बोला बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, घोडगिरी राजाच्या नावानं, फत्तोबाच्या नावानं.
बिरोबाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलंच्या गजरात भंडाऱ्याची उधळण करत आणि ढोलकीच्या तालावर स्वाभिमानाची थाप मारून श्री क्षेत्र घोडेगिरी बिरोबा आणि अर्जुनवाडा बिरोबा पालखी भक्ती परिक्रमा सोहळ्याचे नाशिकमध्ये भव्य स्वागत. कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रातील सात जिल्ह्यात श्री क्षेत्र घोडेगिरी बिरोबा पालखीचे नाशिक पुण्यनगरी हार्दिक स्वागत करण्यात आले. पारंपरिक वेशभूषेत ढोल ताशाच्या तालावर भंडाऱ्याची उधळण करत रामकुंडे पंचवटी येथे अतिशय भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक संस्कृती संवर्धनातून समाज संघटन या हेतूने तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यातील त्रिशताब्दी वर्षानिमित्ताने यावेळी हजारो समाजबांधव, बिरोबा भक्त परिवार उपस्थित होता. बिरोबाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं या गजराने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या पालखी मिरवणुकीत संस्कृती, परंपरा, चालीरीती आणि देवदेवतांचे जतन करण्यासाठी तसेच नवीन पिढीला आपल्या संस्कृतीचे स्मरण व्हावे म्हणून आयोजन करण्यात आले होते. पालखी मिरवणुकीने काही काळ वाहतूक व्यवस्था उलमडली होती. मशीनच्या साहाय्याने भंडाऱ्याची उधळण पाहण्याचे अप्रतिम दृश्य भाविकांना दिसून आले. या कार्यासाठी विशेष योगदान श्री विजय हाके साहेब, श्री एच सी शिंदे साहेब, छगनशेठ पाटील, श्री पिसाळ साहेब, श्री रोकडे रावसाहेब, श्री राजू जाधव, डॉक्टर गावडे, शेगर साहेब यांचे विशेष योगदान लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आबासाहेब टरफले, अंकुश कोरडे, ज्ञानेश्वर खनपटे, मुंजाबा ढोले, पंढरीनाथ कोरडे, राजू बादाड, बाबुराव हिंगे, निलेश बाविस्कर, निलेश हाके, सचिन तायडे, हेमंत शिंदे, प्रज्वल पानसरे आदीसह अनेक बांधवांनी विशेष परिश्रम घेतले. या भव्य दिव्य कार्यक्रमाचे नियोजन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीचे सिद्धेश्वर बापू शिंदे यांनी केले होते.
अगोदर आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो, त्यानंतर या इथे येऊन पूर्ण बिरोबा महाराजांची आम्ही पूर्ण आरती वगैरे सव्वा दशा गंध वगैरे केले या ठिकाणी.
काय सांगाल सर, आपण कुठून आलात वगैरे काय? हा आरती कुठली या ठिकाणी जो रथ आलेला
हे पालखीचा परिक्रमण सोहळा आहे. सध्या आम्ही एक तीन असणाऱ्या जिल्ह्यातील लोक आहोत. कोल्हापूर जिल्हा, बेळगाव जिल्हा, विजयपूर जिल्हा, सॉरी त्यानंतर गुलबर्गा जिल्हा, असणाऱ्या चार ते पाच जिल्ह्यामधून या ठिकाणी लोक आले आहेत. ऐंशी भक्त मंडळी आहेत. सध्या हा टप्पा आमचा जवळपास बावीसशे किलोमीटर रनिंग आमचा टप्पा करणार. टोटल चौदा दिवसाचा आमचा परिक्रमण सोहळा आहे.
काय या- आज जाणार कुठपर्यंत सर?
अ, पहिल्यांदा आम्ही स्टार्ट झालाय आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून त्यानंतर सातारा जिल्हा, त्यानंतर पुणे जिल्हा, त्यानंतर ना-, नाशिक जिल्हा, सॉरी अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि त्यानंतर आम्ही शेवट सांगली जिल्हा. टोटल आठ जिल्ह्यातून परिक्रमण सोहळा पार पडणार आहे.
भक्ती संदेश देण्यासाठी या ठिकाणी आपण आलात.
हो, नक्कीच. जे बिरोबाचं मूळ स्थान आहे, जे बिरोबाच्या बऱ्याच ठिकाणी गादी आहेत आणि त्या गादीमध्ये आपल्याला जनजागृती करण्यासाठी भगवंत बिरोदेवाचं कार्य घराघरामध्ये पोहोचण्यासाठी भक्तीची परिक्रमण असणारा पालखी सोहळा या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे.